हाय फ्रेंड्स, तर मी आहे prachi sankhe. माझ्या चॅनलचं नाव आहे Just a Taste. तर मी आज तुम्हाला करून दाखवणार आहे अशी झटपट बनवून बनणारी तुम्हाला मी वाटण करून दाखवणार आहे. इन्स्टंट वाट वाटण आहे, खूप छान आहे. कधीतरी अशी घाई होते आपल्याला की की पाहुणे आले आहेत तर आता काय बनवायचं, कसं करायचं, काय करायचं, तर हे असं इन्स्टंट वाटण आहे, खूप छान आहे. तुम्ही असे चिकन मटण असं तुम्हाला बनवायचं असेल, व्हेज बनवायचं असेल तर अशी मस्त अशी रेसिपी आपल्याला वाटण बनवून दाखवायचे आहे. खूप छान आहे, तुम्ही पण बनवून बघा. आणि कमी साहित्यामध्ये बनणारी आहे ही आपल्याला हा वाटण. तर पाहूयात आपण कसं बनवायचं ते. तर चला जाऊयात. आज मी तुम्हाला चिकन, मटण, व्हेज भाज्यांसाठी लागणारं साहित्य सांगणार आहे. हे आहे कांदा आहे, हे साधारण दोन कांदे घेतलेले, छोटे कांदे होते म्हणून दोन घेतलेले आहेत मी. हा टॅमॅटो आहे, दोन कां टॅमॅटो घेतलेले आहेत. लसूण आहे, आलं आहे आणि अर्धी खोबऱ्याची वाटी आहे, याचे दोन मी तुकडे केलेले आहेत. तर आपण हे सगळं आता खोबरं चांगलं भाजून घेऊया आणि कांदा तेलावरती चांगला परतून घेऊया. असं दहा दिवस टिकणारं वाटण मी तुम्हाला आज दाखवणार आहे. खूप छान अस छान आहे, बघा तुम्ही करूनही. आणि दहा दिवस टिकणार आहे. कुठल्याही भाजीमध्ये तुम्ही व्हेज, नॉनव्हेज अशा सगळ्या भाज्यांसाठी तुम्ही हे वाटण वापरू शकता. तर तुम्हाला मी दाखवते कसं बनवायचं ते, तर आपण पाहूयात. चला, गॅस ऑन करायचे आणि खोबरं आपल्याला असं मस्त असं भाजून घ्यायचं आहे. थोडासा गॅस मीडियममध्ये ठेवायचं आहे आणि खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. तुमच्याकडे नसेल असं तर तुम्ही डायरेक्टही गॅसवरती भाजू शकता. असं चांगलं खरपूस चांगलं क भाजून घ्यायचं आहे आपल्याला, कच्चपणा ठेवायचं नाही आहे खोबऱ्याचं, चांगलं भाजून घ्यायचं आहे. खोबरं चांगलं भाजून झालं ना, त्याचं काळपटपणा सगळं असं खरवडून काढायचं आहे आपल्याला आणि त्याचे छोटे छोटे तुकडे करून आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. चांगलं असं खरपूस भाजून घ्यायचं आहे, नाहीतर खोबरं कसं कच्चं भाजलं ना तर खवटपणा असा वास येतो. खवटपणा आला नाही पाहिजे. चांगलं असं मस्त भाजून घ्यायचं आहे खोबरं, की भाजीलाही चांगली चव लागते आणि भाजी एकदम छान होते. असं मस्त भाजून घ्यायचं, असं खरपूस चांगलं भाजून घ्यायचं.
असं छान आपलं खोबरं भाजून झालेलं आहे. आता आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये आणि काळपटपणा सगळं काढून घ्यायचं आहे, खरवडून काढायचं आहे मस्त असं काळं आणि छोटे छोटे तुकडे करायचे आहेत आपल्याला. हे बघा खोबरं असं छ असं छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला आणि ह्याचं काळपटपणा असं खरवडून काढायचं आहे. आता मी ते काढून घेते आणि मग तुकडे करून दाखवते तुम्हाला. आता आपल्याला पॅन ठेवायचं आहे, छोटी कढई, ही कढई थोडी तापू द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये सगळं हे मसाले भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, मग टॅमॅटो टाकायचे आणि सगळं टाकून असं चांगलं परतून घ्यायचं आहे मस्त. आणि त्याचं आपल्याला त्याच्यामध्ये सगळे मसाले तुम्हाला काय काय घालायचे तुम्हाला मी सांगणारच आहे पुढे. तर आपल्याला तेल कढई तापलेली आहे, तेल घालून घ्यायचं आहे. तेल थोडंसं जास्त का घालायचं आहे कारण आपल्याला वाटण टिकवायचं आहे, तर वाटण टिकण्यासाठी ना थोडंसं तेल जास्त टाकायचं आहे. आणि तेल तापलं की आपल्याला कांदा टाकायचा आहे. आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदे कांदा ना सोनेरी होईपर्यंत आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला ना आपल्याला तीन ते चार मिनिट असे चांगले परतून घ्या कांदे, असे थोडेसे सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघा तीन ते चार मिनिटं चांगले असे परतून घ्यायचे. कांदा आहे ना जास्त घ्यायचा आहे. कांदा का आपण प्रत्येक भाजीमध्ये कांदा का जास्त घेतो, का ग्रेव्ही चांगली होते आणि थिकनेसपणा चांगला येतो भाजीसाठी, म्हणून आपण कांदा हा जास्त प्रमाणात घ्यायचा असतो. कांदा बघा थोडासा सोनेरी कलर होत आलेला आहे. हे बघा सोनेरी कलर होत आलं की आपल्याला आलं आणि लसूण घालायचं आहे. आता आपण आलं आणि लसूण टाकून घेऊया. लसूण ठेचून घालायची आपल्याला आवश्यकता नाही आहे, कारण आपल्याला वाटणामध्येच आपल्याला ग्राइंड करायचं आहे, त्यामुळे ठेचून घालायची काही आवश्यकता नाही आहे. टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो तुम्ही बारीक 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 छोटे छोटे तुकडेही करू शकता. आणि असं चांगलं तेलावर शिजवून घ्यायचे आपल्याला.
टोमॅटोचे मी उभे काप केलेले आहेत, तुम्ही छोटे छोटे तुकडेही करू शकता. आणि कांदा चांगला, कांदा आणि ते सगळे हे मऊ होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत चांगले गळेपर्यंत. मऊ झालेले आहे बघा छान. आता आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे, सगळं ग्राइंड करून घ्यायचं आहे आपल्याला. छान असं मऊ होईपर्यंत आपल्याला परतून घेतलेला आहे. आपण ग्राइंड करून घेऊयात. हे ना आपल्याला थोडंसं थंड होऊन द्यायचं आहे. थोडं थंड झालं की आपण वाटण करून घेऊया. अशा प्रकारे मी चांगले असे काप केलेले आहेत, असे तुम्ही करून घ्या. असे सगळं असं काढून घ्यायचं काळंपणा. आता मी ग्राइंड करून घेते. हे बघा ग्राइंड करून झालेलं आहे. असं हे तुम्ही महिनाभर असं ग्राइंड करून ठेवलं तर चांगलं टिकतं. हे बघा ग्राइंड करून झालेलं आहे आपलं, फार छान टिकतो. भाजून ठेवलं की जातो. चिकन मटण यामध्ये तुम्ही हा खोबरं घालू शकता. तर तुम्ही आपलं चण्याची भाजी, वाटाण्याची भाजी या भाजीसुद्धा तुम्ही हे खोबरं घालू शकता, हे वाटण घालू शकता. खूप छान लागतं, सुंदर लागतं. खोबऱ्याचं वाटण ना जास्त झालेलं आहे तर आपण एवढं घेणार नाही आहे. बघा हे अर्ध अर्धच घेणार आहे आणि अर्ध आपण डब्यात चांगलं कंटेनरमध्ये आपण पॅक करून ठेवणार आहोत. चांगलं टिकतं वाटण. हे बघा आता कांदा, टोमॅटो वगैरे हे आपण केलेलं होतं, हे थंड झालेलं आहे. आता आपण ग्राइंड करून घेऊया. हे बघा सगळं घालून घ्यायचं आहे आपल्याला, सगळं घालून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हे अर्धच घ्यायचं आहे आपल्याला आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे. बघा त्यामध्ये काय कुठले कुठले मसाले लागणार ते तुम्हाला मी सांगते.
दोन चमचे आपल्याला लाल तिखट मसाला घालायचा आहे. ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं तर तुम्ही असंही फक्त वाटण करू शकता. हे सगळं ऑप्शनल आहे तुम्हाला. आणि हे हळद टाकायचं आहे, अर्धा चमचा गरम मसाला घालायचा आहे, धणे जिरे पावडर एक चमचा घालायचा आहे. तुम्हाला म-, मीठ घालायचं असेल तर मीठही घालू शकता, पण कसं आपल्याला मटण मच्छी काही बनवायचं असेल तर आपल्याला मिठाचं प्रमाण हे चुकू शकतं, म्हणून आपण मीठ घालायचं नाही आहे. तर आपण ग्राइंड करून घेऊयात. आता ग्राइंड करून घ्यायचं आहे. यासाठी आपल्याला पाणी टाकायची काही आवश्यकता नाही आहे. वाटण आपलं छान असं रेडी झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. हे बघा किती मस्त असं कलर आलेला आहे. दहा दिवस चांगलं टिकतं वाटण. हे वाटण आपल्याला एवढं लागणार नाही आहे. आपण डब्यामध्ये, वाडग्यामध्ये या तुमच्याकडे डब असेल काही कंटेनरचा डब्बा, त्याच्यामध्ये तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आपल्याला एवढं वाटण लागत नाही आहे. प्रत्येक भाजीला जेव्हा हवं असेल तेव्हा आपण हे वाटण टाकू शकतो. जेवढं आपल्याला लागेल तेवढंच आपण वाटण काढायचं आहे आणि वापरायचं आहे आणि बाकीचं वाटण फ्रीजमध्ये परत ठेवून द्यायचं. दोन आठवडा हे वाटण खराब होत नाही, चांगलं राहतं. तर तुम्ही हे वाटण वापरू शकता. तुम्हाला जेव्हाही भाजी छोले वाटाण्याची बनवायची असेल, चण्याची बनवायची असेल तर चणे चांगले उकडवून घ्यायचे, छोले चांगले उकडवून घ्यायचे आहेत आणि आपल्याला मग ते उकडवून घेतले की मग भाजी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं एवढं वाटण घालायचं आहे तेलावरती आणि मग छोले वरून उकडवलेले घालायचे. छोले या वाटाणे या चवळी अशी कुठलीही भाजी असेल तर तुम्हाला ही पहिले पहिल्यांदा ना वाटण हे घालायचं आहे. मग तुम्हाला मिठाचे प्रमाणही कळेल की किती घालायचे मिठाचे. मीठ ही म्हणून मी वाटणामध्ये मीठ घातलेलं नाही आहे, कारण तुम्हाला कसं प्रमाण हे चुकू शकतं म्हणून ते मीठ मी घातलेलं नाही आहे. तर तुम्ही तुम्हाला जर हवं असेल तर मीठ घालू शकता, हे ऑप्शनल आहे, पण मी घातलेलं नाही आहे मीठ. तर तुम्ही जेव्हा भाजी करणार तेव्हा ते हा वाटण थोडंसंच काढायचं आणि तेवढंच आपल्याला जेवढं हवं असेल तेवढंच यूज करायचं आणि बाकीचं फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं. हे दोन आठवडं दोन आठवडे चांगले असे चांगलं वाटण राहतं.
बघा किती सुंदर असं वाटण झालेलं आहे रेडी आपलं. तर अशा प्रकारे तुम्ही करा, खूप छान असं ही भाजी एकदम टेस्टी होते. चिकन, मटण, मच्छी, मच्छीच्या भाजीतही घालू शकतात. खूप सुंदर असं जाडसर रस होतो, खूप छान अशी ग्रेव्ही होते. तर तुम्ही करून बघा ही हा वाटण खूप छान होते. तर बघा असं छान असं वाटण करून दाखवले तुम्हाला मी. इन्स्टंट वाटण आहे, खूप छान आहे. म्हणजे कसं आहे ना, तुम्ही चिकन मटण असं व्हेज भाजी असं बनवण्यासाठी तुम्ही वाटण हा वापरत असेल तर खूप छान आहे. खूप छोलेमध्ये तर अतिउत्तम आहे, खूप सुंदर असं वाटण बनतं, खूप छान होते. तर तुम्ही करून बघा फ्रेंड्स, कशी कसं कशी या वाटणाने कशी भाजी होते काय होते कमेंट्स करून मला नक्की सांगा. आज मी तुम्हाला कुठली वे भाजी दाखवली नाही आहे, तुम्हाला फक्त इन्स्टंट वाटण करून दाखवले आहे, कशी झाली आहे तर मला ते तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करून घ्या. Always keep smiling and bye bye.